सुरेश, सुरेश, विकी, विकी, पकडा त्यांना, पकडा. ए थांब थांब थांब, पळतोय कुठं? हा काय रे, हा कुठं पळतोय? आणि आम्हाला आम्हाला भिवून का पळत होता? तुझी तर आजी वारली होती ना, आणि मग काय झालं बिहायला तुला? हा काय केलं खरं खरं सांग लवकर, काय केलं खरं खरं? काय हात आहे तुमचा? कोणाकोण सुपारी घेतली होती? कोणाकोण पैसे घेतलं होतं? जे काय खरं सांगशील ना तेवढं तुझ्यासाठी चांगलं आहे, समजलं का? हे बघा, हे बघा साहेब, आम्ही असं काय केलेलं नाहीये. हे बघा, ऐका तुम्ही, आम्ही कोणाकोण पैसे नाही घेतलं, काय नाही. म्हणजे आमची आजी वारली ना म्हणून आम्हाला पटकन जायचं होतं ना, म्हणून आम्ही पळत होतो. हे बघा, आम्ही असं काय केलेलं नाहीये. तुम्ही आम्हाला असं जबरदस्तीने हाणू नाही शकत. सांगितलं ना मी पोलीस केस करेल म्हणून. आ
बोल लवकर लवकर, जेवढं खरं सांगशील तेवढं चांगलं आहे. हा, आणि तू काय पोलिसाची धमकी देतोय? हा? धमकी देतोय पोलिसाची? पोलिस येते आता, तुम्हालाच नाही आले येते ते. दाखवा, सुटूनच दाखवा आता. हा, पळून जाता का आता? आम्हाला सगळं कळालंय, तुम्ही काय केलंय, कोणाकडून पैसे घेतल्यात, पैसे कशामुळे घेतले, सगळं कळालंय.
आईला गेलो का कामात. ती बाई म्हणली होती तरी लवकर सटका. आईला फी ह्याने हुशार लावला राव. ह्याचे कपडे बिपडे भरस तर ही माणसं पोचली इथं, ह्यांना सगळंच कळालं राव. साहेब आलात का तुम्ही? हे बघा, ह्या दोघांना पकडले बघा. हे निघून जाण्याचं आहे ना, आमची आजी वारली म्हणून सण असं आहे ना नाटकं सांगत होते आणि निघून पळून चालले होते बघा. ह्यांना पकडून ठेवलंय, घेऊन जावा. आणि असलं हाना ना ह्यांना की सगळं खरं खरं उकळून काढा ह्यांच्याकडून. तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता आमचं आम्ही बरोबर काम करतो आणि हे कसे खरं सांगत नाहीत हे बघतो आता मी. ए चल चल, आता पोलीस स्टेशनमध्ये दाखवतो तुला. पळून जाण्याचा प्रयत्न करताय, आता चला. वहिनी, म्हणजे पार्वतीने ह्यांना पैसे दिले होतं का?
हो हो भाऊजी, ह्या दोघांना पैसे दिले होतं. आणि ती ही विकी म्हणणार नाही का, विकीने बघितलं होतं. मग विकीने बघितलं, मग विकीने काय केलं, पाठलाग केला त्या पोरांचा, कुठं राहायला आहे काय आहे, मग काय इकडे या घरी इथं राहायला इथं. मग आम्ही शोधून शोधून आलो हो, त्यांना शोधायला आलो, पण नंतर चाललं. मग नंतर म्हणलं तुम्हाला फोन करावा, तर तुम्ही म्हणलं की आमच्या घरातले पैसे चोरी झाल्यात, हे झाल्यात. आणि मग मी म्हणलं चोरी झाल्यात म्हणल्यानंतर म्हणलं पार्वतीने तर इकडे पैसे दिलेत म्हणलं पोरांना म्हणलं. आणि त्या पोरांना विचारलं तर ती पोरं काय म्हणले की आम्ही म्हणले याजने पैसे घेतले ते म्हणले, आणि त्यांचं याजन हे दिलंय म्हणले, अशी टांग मारली हो त्यांनी. म्हणून मी म्हणलं ह्यांना पकडावंच म्हणलं. आता हो का भाऊजी, किती हो का आता तुमचा दादा म्हणणार पोलीस स्टेशनमध्ये आहे तर त्यांचा कसला आरोप आलाय बघितला ना तुम्ही? हा, मग आता तो आरोप म्हणजे ह्याच्याशी मिळतोय का नाही का ती वेगळंच कशामुळे पार्वतीने पैसे दिले होतं का काय काय माहित नाही बघा. पण हे जे आहेत का नाही हे गुन्हेगारच होते. हा, आता ह्यांच्याच आणि ह्यांचा काय संबंध आहे का नाही माहित नाही मला, पण बघू आता पोलिसांनी तिथे गेल्यानंतर का नाही जरा थोडं हाणलं मारलं का नाही बरोबर बोलायला लागतं, हे खरं काय खोटं काय कळेल बघा आता.
नाही, पार्वती तर अशा थराला गेली असेल ना, एवढ्या खालच्या थराला, तर बघा आता मी तिचं काय हाल करतोय ती. आणि हाल कडून सनी तिला तर काय नांदवीत नाही, पण पोलीस स्टेशनमध्ये ना कायमची तिथं सडल, संसार तुझा तिथंच बसवल, अशी तजवीज तर नक्कीच करेल बघा. नक्की मला न सांगता ह्या पोरांना पैसे दिलंच कसं काय आणि कशामुळे पैसे दिले हे नक्की हा काय माहित नाही बघा. पण वहिनी, पार्वतीचा हात येत असलं तर मी सोडणार नाही तिला.
भाऊजी, पार्वतीला मीच पहिला दोन चार मुस्काडीत लावणार आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा, अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि पोलीस स्टेशनमध्ये तिला तर जावंच लागले. माझ्या नवऱ्याला जर तिने अक्षरशः का नाही, माझा नवरा नाही त्या बाईला वाचवलं आणि त्या बाईच्या विषयी जर हिचा हात असेल ना पार्वतीचा, तर पोलीस स्टेशनमध्ये तिला तर जावंच लागणार आहे, शिक्षा तर भोगावंच लागणार आहे बघा. पण भाऊजी, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, सगळं व्यवस्थित होईल, टेन्शन घेऊ नका. बहुतेक पार्वतीच्या ह्यातमध्ये हात हाय का नाही अजून काय आपल्याला सिद्ध झालेलं नाही किंवा ह्यातमध्ये माहित नाहीये. पण बघू आता, पोलिस त्या पोरांना घेऊन गेले ते कळेल आपल्याला काय खरं काय खोटं ते.
बरं येईन बाई, निघू का मग आम्ही आता? तुम्हाला तर माहित आहे, तुमच्या समोर फोन आला होता शालिनीचा की शालिनी शाही घरातनं निघून गेली बॅग बी घेऊन सनी तिचे कपडे ही. आता ही बाई काय टेन्शन देणार आहे काय माहित नाही बघा. मला एवढं कळत नाही, गड्या माणसाला काय एक ताप असतो का हो? आणि बायका अशा का वागतात मला हेच कळत नाही. हा, आता शेवटी पार्वतीची मैत्रीणच आहे ना, बालमैत्रीण तिची, त्याच्यामुळं कसं आहे, दोघी एका माळेची मणी बघा. ठीक आहे, मी जातो. सुरेश, चल मग निघू. येईन बाई, घ्या काळजी आणि रश्मीला सांगा काळजी काय करू नको म्हणून. इवाई लवकरच सुटतील बघा. हं?
बरं बरं, ठीक आहे इवाई, नका टेन्शन घेऊ, होईल सगळं व्यवस्थित. हं? आणि हे बघा, काय काळजी करू नका तुम्ही, काय काळजी करू नका, रश्मीला सांगते मी. आणि शालिनीला हो का, कसं आहे आता तुमच्या बायकोला कसं वाटतंय की माझ्या पुरीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि त्यातमध्ये शांताबाईचा आणि रश्मीचा हात आहे असं वाटतंय. आता इवाई, तुम्हाला तर माहिती आहे आम्ही कशाला असं करू सांगा बरं. हा, जशी माझी रश्मी पोरगी आहे, तशी शालिनी माझी पोरगी सारखीच आहे की होती. आणि कशाला वाईट, मी तर म्हणते दुश्मनाची जर पोरगी असली तर आम्ही काय असं करू का सांगा बरं इवाई? हा, कसं येईन बाईला समजून सांगावं आणि काय उगाच विनाकारणच आमच्यावर डोळा आणि आमच्यावर राग आहे का नाही, असं कुठं असतंय व्हय सांगा.
नाही नाही, ती जरा कसं आहे डोक्या पडल्यासारखी वागते या. तिला कसं सरळ करायचं ती माझी मी बघतो. तुम्ही काय तुम्ही बिंदास राहा, ती काय बोलायचं तिला बोलू दे, तुम्ही काय मनावर घेऊ नका. बघ तुम्ही काय करायचं ती.
नाही नाही, हो का इवाई, हाणून मारून कसं चालत नसतंय बघा. आता तुम्ही इनबाईला त्याच्यावर हात उगारला हे केला तर हो का तो काय बरोबर वाटतं का सांगा बरं? हा, आता तुम्हाला इवाय जावाय पावल्यात नात झाली आहे, मग हे काय सोपतं का सांगा बरं? हा, माणसाला वाटत नाही बा सुना आली घरात आणि कसं वाटतं ते सुनासमोर लेकासमोर हाणायला बायकोला सांगा बरं, बरोबर वाटतं का ते? नाही बरोबर वाटत. हा, हाणू बिनू हाणू बिनू काय नका, सांगल मी समजून सांगा. हो का, आता आम्हाला टेन्शन आहे, तुम्हाला माहिती आहे कसलं टेन्शन आहे ते. हं? जावा व्यवस्थित आणि पोचल्यावर फोन करा. हं? आणि काय झालं, इनबाई सापडल्या का नाही, कुठे गेल्या काही सांगा आम्हाला फोन करून सर.
नाही नाही, करतो ना तुम्हाला फोन करतो मी. घ्या काळजी तुम्ही पण. हं? सुरेश, चल मग निघूया आपण. हो हो बाबा.
शांता काकू, काका, निघतो मी पण, मला कॉलेजला उशीर होतोय.
बरं विकी, आणि जातो कॉलेजला हा, आणि असंच नीट जरा शहाण्या मुलासारखं वागत जा. कुठल्या पोरींला ही बोलत जाऊ नको. रुपीला सांग शांताबाई भेटली म्हणावं हा, आणि रुपीला म्हणावं फोन बिन करत जा की जरा. आता हे मला माहित आहे बाबा, रुपी नाही फोन करत, तुझी आई मी पण नाही फोन करत तिला. लोक आता तू बघतोय ना, मी असं टेन्शन मध्ये हो का, आमच्या मागं काय नाही काय काय नाही काय लाईनी संकट लागलेलं असतंय बघ. हं? चांगला शिकतो काय, आयुष्य पडलंय पूर्ण. तुझ्या आईबापाचं नाव कमव. उगं पोरींच्या आणि शिरींच्या नादी लागू नकोस. काय पोरी चांगल्या असतात, काय पोरी वाईट असतात. आणि काय हे प्रेम प्रकरण हे, आधी स्वतःच्या पाय उभा राहायचं, नोकरी करायची चांगली, मग मग पोरींची लाईन लागल. हा, आईबापाचं नाव कमव बाबा, असं घालवू नको.
नाही नाही काकू, तसं काय नाही. म्हणजे मधल्या मधल्या काळामध्ये मी अक्षरशः लई चुकीचं वागलो बरं का काकू. काय डोक्यात बुद्धी कुठून आली ती असं झालं. पण नाही नाही काकू, आता मी माझं कॉलेज आणि माझं माझं पुढचं काय प्लॅन आहे तेच करतो बघा, बाकीचं काय सुद्धा नाही. मला आहे ना नोकरी करायची, माझ्या आईबापाचं नाव नाही घालवायचं असं. बरं काकू, येतो मग मी. हां, या तुम्ही पण, आणि काय टेन्शन घेऊ नका, काका सुटतील लवकरच.
बर बर, व्यवस्थित जा.
हो काकू.
भाऊजी, निघायचं का मग आपण? काय टेन्शन घेऊ नका, बघू पुढच्या पुढे काय होईल ते. नशिबात असलेलं का नाही ते काय लिहिलंय ते होतच असतं भाऊजी, नका टेन्शन घेऊ. हं? फक्त आपलं कर्म चांगलं करायचं आपण.
नाही नाही बरं का, काय झालं वहिनी की आमची मी पैसे काढून आणलं आणि ते पार्वतीचं म्हणणं बघा ना की पैसे चोरी झाल्यात आणि हे. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की मी आता येत होतो त्यावेळेस पार्वतीला फोन केला कुठं आहे काय, कारण ती सोनारच्या दुकानातनं आलेली दिसली मला. आणि सोनारच्या दुकानात आलेली दिसली म्हणल्यानंतर मी बाहेर आले आणि तिला फोन लावला, हो कुठं आहे काय, तर म्हणली घरीच आहे. मी परत रिटर्न गेलो सोनारच्या दुकानातून, सोनारच्या दुकानाला विचारलं, गळ्यातलं मंगळसूत्र मोडलं राव तिने, मंगळसूत्र मोडलं आणि पैसे नवऱ्याला कसं कसं सांगायचं ना चोरी झाले म्हणून, तर पैसे घेऊन गेली बघा ती. आता मला सांगा काय करायचं ह्या पार्वतीचं, तुम्ही सांगा काय करू असल्या बायकोला नांदून सनी, सांगा बरं मी. हा, माझी जिंदगी हर नक्की अक्षरशः मुश्किल तिने मुश्किल केली बघा. रोज मेल्यासारखं मरतोय मी वहिनी, काय सांगायचं तुम्हाला. त्याच्यामुळं का नाही काय नाही बघा वहिनी, फक्त दादाला सुटू द्या, दादाला बाहेर येऊ द्या, मग बघ तुम्ही पार्वतीच्या हात धुवूनच मागं लागतो मी.
भाऊजी, नका टेन्शन घेऊ. हं? तुमची वहिनी अजून खंबीर आहे, तुमचा भाऊ खंबीर आहे, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? हा, अहो बायकोने साथ नाही दिली म्हणून काय झालं? हाय ना भाऊजाई हाय, परत तुमचा भाऊ हाय, सगळे साथ द्यायला हाय, रश्मी हाय. हा, किती तुमच्यावर जीव लावते, किती रश्मी माझी काका काका करते. तुमचा भाऊ किती अक्षरशः मला, मी तुम्हाला कधी काय बोलले तर तुमचा भाऊ मला बोलत राहतो. टेन्शन घेऊ नका भाऊजी, अजिबात टेन्शन घेऊ नका. हं? बघू पुढच्या पुढे इथे अजून, आता टेन्शन घेऊ नका तुम्ही कसलंच.
ठीक आहे वहिनी, निघूया आपण, चला.
हो हो, चला.
बाबा, बाबा, आई सोडून गेली आपल्याला. मी लय अडवण्याचा प्रयत्न केला, मी फोन पण लावते, आईला फोनच नाही उचलत आहे. आईने मोबाईल बंद करून ठेवते, कधी चालू करते, काहीच कळणार नाही कुठे गेली ते. मी सांगितलं बाबा की तुम्ही असतो, सुरेश असतो थांब म्हणून, तरी पण आई नाही आई आई थांबलीच नाहीये. कुठे गेली काय माहित बाबा. आईला शोधून आणा ना बाबा, आईला शोधून आणा.
शालिनी, रडू नको, रडू नको, नीट उभा राहा, नीट उभा राहा, बघू आपण काय येते, नीट उभा राहा. आयला एक संकट असतं दुसरं संकट लगे उभा.
हे बघ, जाऊ दे, ती गेली ना, किती दिवस राहते मला बाहेर आणि कोण तिला सांभाळते ना हेच बघायचंय. तू रडू नकोस फक्त आणि सारखं मला म्हणू नको आईला आण, आईला आण. जिरू दे ना, तुझ्या आईची पण जाग जिरू दे तिला. तिला काय वाटलं बाहेर बाहेर राहणं किंवा बाहेर बॅग घेऊन तू गेली म्हणावं लय सोपं वाटलं का? हा नाही, मला बघायचं ती किती दिवस राहते ती. आणि हा तुला सांगतोय, तू रडायचं नाहीये, तू चांगली वागते ना आता. मी तू तू चांगली वागते म्हणल्यानंतर मी तुला एक शब्द तरी बोलतोय का? नाही बोलत का? नाही, रडू नकोस. आणि तुझी आई जरी घरात आली ना तरी मला तिला घ्यायचं नाही. तिला डायरेक्ट म्हणायचं की तू ज्या रस्त्याने गेली होती ना तू त्याच रस्त्याला जा, मला तुला घरात घ्यायचंच नाही असं म्हणायचंय फक्त. हे बघ शालिनी, मी तुला म्हणून सांगतोय, हा घ्यायचं तिला घरात, पण तिची जाग जिरल्यावर. हा गेली ना ती, आपण लावलंय का तिला हाकलून? तिची ती गेली का ना तिच्या पावलानी, तर तिच्या त्या पावलानीच ती येणार. कुठं सुद्धा तिला शोधायचं नाहीये, कळलं ना?
अहो बाबा, काय बोलताय? ती माझी आई आहे, जन्म दिलाय मला. तुम्ही काय बोलताय? उद्या जर आईला आईला काय कमी जास्त झालं तर काय करसा सांगा बरं बाबा. पश्चाताप पश्चाताप करण्याशिवाय काहीच पर्याय उरणार उरणार नाही बाबा. असं काय करताय हो तुम्ही? ऐकताय ना न्यूज वगैरे, बातम्या ऐकताय ना किती काय काय घडतंय म्हणून सनी आई रागाने गेली हो बाबा. उद्या तिने काय कमी जास्त केलं तर काय करायचं? हा, बाबा, तिला शोधायला लागेल आपल्याला. ती कुठे आहे, काय करते, ती खाल्लंय की नाही सगळं बघावं लागेल बाबा. असं काय करताय हो? तिचा किती जीव तुटत होता शालिनी पोलीस स्टेशन मधून आहे म्हणून. हा, सारखी भेटा यायची, फोन करायची मला. माझा किती जीव आहे आणि तिचा किती जीव आहे माझ्यावर माहिती आहे ना बाबा. हे बघा बाबा, मी तुम्हाला सांगते, आईला शोधून आणा. मला नका ते तुमचा राग तुमच्याकडे ठेवा बाबा, पण मला माझी आई पाहिजे म्हणजे पाहिजे. शोधून आणा, नाही तर मी एकटी जाते, पोलीस कंप्लेंट करते, मिसिंग कंप्लेंट करते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन. बाबा, मला आई पाहिजे. मी तिला शोधलं म्हणजे ना फोन करते पण फोन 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 बंद येतोय बाबा. काय झालं का हो? काय झालंय का तिला बाबा? सुरेश, सांग ना बाबांना.
शालिनी बाळा, रडू नकोस, रडू नकोस. मला माहिती आहे तू चांगली वागण्याचा प्रयत्न करते आणि मला माहिती आहे तुझा जीव आहे आईवर म्हणून. तुला काय वाटलं? हा तुझी आई हाय, सुरेशची आई हाय आणि ती माझी बायको आहे. मला माहीत येत नाही का तिची? येते ना. अगं पण ती कशी वागते, तिच्या पावलाने ती गेली का नाही? मी हाकलून लावलंय का तिला? मी घराबाहेर हाकललंय का तिला? नाही हाकललं ना. मग मी का शोधायचं सांग बरं? का शोधायचं मी? आता कसला राग आला तिला? म्हातारपणी असं चाळ करायला शोभतं का तिला? कुशाल बॅग घेऊन निघून गेली. मग करू दे ना तिला, जिथं राहायचं तिथं राहू दे. आणि तो हा विचार करू नको की तुझ्या आईला काय कमी जास्त होईल, ती काहीतरी होईल, असं करणारी नाही ती बाई. मी हे बघ, मी तुझ्या आईला चांगलं ओळखतो. शालिनी ऐक तू जरा. हे काय करत माहिती का, राहील इकडं तिकडं कुठं तरी मैत्रिणी इकडे राहील ना तर इकडं तिकडं कुठं तरी जाईल आणि परत इकडेच येणार आहे. तू फोन सुद्धा लावू नको. तू फोन लावला तर तू फोन बंद येतोय का नाही? मग एवढं कसलं तिला त्यागार, एवढं कसली नाटकं करते हा? आणि मला सांग, कोण काय बोललंय तिला एवढं रुसून जायला?
अहो बाबा, असं बोलून नसतं चालत बाबा. हा, काय बोलताय मला सांगा बाबा. हा, तुम्ही ये ना, तुम्ही सुरेशचं लग्न झाल्यापासून हा कधी मला अक्षरशः जवळ जवळ घेऊन बोललात का? बेटा, तुला कसला त्रास होतोय, कोण त्रास देतोय? मला सतत तुम्ही रागाने बोलत राहिलत, हा, हाणत राहिलत, मारत राहिलत. खूप वाईट आहे शालिनी, खूप वाईट माया नशिबाला पूर गेले असं बोलत राहिलत ना बाबा. आणि तुम्ही ह्याच्या जागी, आईच्या जागी तुम्ही रुसून गेला असतात ना बाबा, तुम्ही घर सोडून गेला असतात ना बाबा, तरी पण मला तेवढीच तकलीफ झाली असती, तेवढाच त्रास झाला असता ना बाबा. हा, मला तुम्ही दोघं पण हवा आहेत ना बाबा. तुम्ही नवरा बायकोची भांडणं वेगळी ठेवा, पण मला माझी आई हवी आहे. तुम्ही शोधा येणार आहे की नाही सांगा ना, तुम्ही जाणार मी शोधायला. मी आधी शोधून येते, मग पोलीस स्टेशनमध्ये जाते बाबा.
बरं ठीक आहे, ठीक आहे, आणू आणू, शोधून आणू. काय ही डोक्याला तापायला का? तुझी आई एवढी म्हातारी झाली बरं का, पण हिची आईला हिची ना थिर का नाही कमीच होत नाहीयेत. रडू नकोस, रडू नकोस. आताच आलोय का नाही आम्ही? हा आलोय आता, तर एक काम कर, तू रडू नकोस, जरा आमच्यासाठी थोडं खायला काहीतरी बनवते का? शोधू आईला, फोन लावतो सुरेशला, सांगतो फोन ही इकडं तिकडं तिच्या मैत्रिणी बित्री कुठं तिकडे गेली का ही बघायला सांगतो मी. हा पण जरा बाहेरून आलो, जरा 5-10 मिनिटं बसू दे जरा, पोटा पाण्याला काहीतरी खाऊ दे जरा. हा शोधू ना, काय होणार नाही. तू असा विचार करू नकोस तुझ्या आईला काय होईल मग, काही होणार नाही. हा
ठीक आहे बाबा, हा मी तुमच्यासाठी करते काहीतरी खायला, पाणी पण आणते. पण बाबा तुम्ही आणि सुरेश लवकरात लवकर आयला शोधून आणा.
ठीक आहे, जा जा, तू काहीतरी खायला कर, फोन लावतो तोवर आम्ही, जा. बघितलं का सुरेश, तुझ्या आईला पटतं काही नाही? नाही तुम्ही काय म्हणता की नाही नाही बाबा, आता सून आली, नात आली, तुम्ही कशाला हाणता? मग मला सांग, हिच्या काय पाया पडायचं का आरती घेऊन ओवळायची हिला? ही कसली थेर आहे तिची? हा बॅग घेऊन सर निघून गेली, हिला अक्कल पाहिजे ना जरा की नाही बाबा, ही आपली पोरं आपण निघून गेल्यानंतर शालिनीला काय वाटेल, लोक काय नावं ठेवतील, हे कळतंय का? अक्कल बिकल काय कुठं ही करायची ठेवली का तिने? हा बाबा जाऊ दे ना, आपण आता आलोय का नाही बाहेरून, बघू आपण काय येते बघू. मला आईच्या मैत्रीण 2-3 मैत्रीण माहिती आहे, त्यांना फोन लावून बघतो मी आई तिकडे आहे का ती, आणि आईच्या मोबाईलवर फोन लावतो मी, बघू आपण कुठं गेली काय गेली बघू. आल्यानंतर आईला काय बोलायचं ती बोला तुम्ही, पण आता शालिनीसमोर तर काय बोलू नका, कारण ती किती रडती बघितलं ना, त्याच्यामुळे जाऊ द्या. शालिनीसाठी गप बसा आणि आईला घरात घ्या तुम्ही. हं? अरे तेच तर करावं लागेल ना. ही शालिनी म्हणणारी बघितलं ना, तुझ्या मामाने तुझ्या आईने म्हणणारी तिचा संसार उद्ध्वस्त केला. हा उद्ध्वस्त केला म्हणल्यानंतर पोरगी कशी तरी सुधारते. त्याला पोलीस स्टेशनमधून पण मला सोडायची इच्छा नव्हती, पण कुठेतरी सुधारलेली दिसली मला. आता जावाय बापूचं ते बाळू म्हणणारा, त्याची प्रॉपर्टी सगळं सोडचिटी सगळं तिने दिलं, कुठेतरी सुधारली ना पोरगी. आला का सुधारली म्हणूनच तिचा विचार करून सांगतोय तुझ्या आईला शोधू आपण म्हणून. पोरगी सुधारली आणि ही बाई बिघडायला लागली. कसं बोलायचं आणि कसं काय राहायचं मला हे डोकं चाललं नाही बघ. बाबा सांगतो आईला मी नीट समजून सांगतो आईला, पहिलं घरी तरी येऊ द्या, मग बघू आपण पुढच्या पुढं काय करायचं ते. हं? बरं बरं ठीक आहे. आलो मी हातपाय तोंड धुवून आलो तर बघ तिच्या मैत्रिणी कुठे गेली का तिकडे बघ, फोन लावून बघ त्यांना. हं? हो हो बाबा, नका टेन्शन घेऊ, बघ तुम्ही फोन लावून सर. काय नाही, आई कुठं तरी मैत्रिणीकडेच गेली असेल.